गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना माढा तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार आमदार Babandada Shinde यांनी व्यक्त केला होता. आज त्यांनी माढा तालुक्यातील पिंपळनेर येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच या तालुक्यातील आमदार Babandada Shinde समर्थक सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच आमदार Babandada Shinde समर्थक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना आमदार Babandada Shinde यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी कृष्णा भीमा स्तरीकरणाच्या कामास गती दिल्याचं माढा करमाळा तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील शेतीच्या पाण्याचे दुर् दुर्भिक्ष संपुष्टात येणार असल्याचं सांगितलंय. तसेच भीमा नदीवरील प्रस्तावित बॅरेजेस यासह विविध विकास कामाबाबत माहिती दिली आहे. पहा काय म्हणाले आमदार Babandada Shinde.
आम्ही मंजूर केलेले आहे. फक्त एनओसी आपल्याला अजून मिळाली नाही Maharashtra सरकारची. भीमा नदीवर ही नवीन प्रयोग आहे बुडीत बंधाऱ्याचा, पण आम्हाला खात्री आहे की ही आचारसंहिता संपल्यानंतर ते आपल्याला एनओसी शंभर टक्के मिळेल. दुसरा मुद्दा आहे कृष्णेचं पाणी फ्लड डायव्हर्शन. कोल्हापूर आणि सांगली दरवर्षी पाण्यात जाते, म्हणून केंद्र सरकार आणि Maharashtra सरकार, विशेषतः आपले खासदार, या सगळ्यांनी मिळून प्रयत्न करून कृष्णेचं पाणी भीमेच्या खोऱ्यातून ते आपल्या उजनीत आणायचं. आता उद्धट ते उद्धटपासून उजनीत पाणी आलेलं आहे. परवा आम्ही बोगद्याचं काम स्वतः जाऊन बघून आलो. तर ते निरेचं पाणी आता आलंय, पण आपल्याला कृष्णेचं पाणी आणायचं आणि खरीप आणि रब्बीमध्ये जे आपलं धरण टोटल त्याला जर त्याचं ओव्हरफ्लोचं पाणी आलं तर कायमस्वरूपी या सोलापूर जिल्ह्यात आणखी एवढाच एवढीच प्रगती होईल आणि पुढच्या पिढ्या सुखाच्या जातील असं माझं ठाम मत आहे. आपल्या सगळ्यांनी किरकोळ विषयावर कुठलं तरी काहीतरी बोलतंय कोणी म्हणून ही करू नका. तुळशीच्या लग्नाला ऊस नव्हता, आज चाळीस लाख टन ऊस आलाय. हे काय उभं आलेलं नाही, चाळीस लाख टन. ते सर्वांच्या कारखान्याचं गणित पंचवीस लाख टन झालं आहे. म्हणजे काय उगाच बोलून होत नाही. तुम्हा सगळ्याचं सहकार्य प्रत्येक निवडणुकीत प्रचंड साथ मिळालेली आहे आणि तशीच साथ आता आपल्याला खासदारला देणं गरजेचं आहे. या ठिकाणी मुळी बंधाऱ्याचा एक विषय आला आणि सीना आणि भीमा नदीवर बॅरेजेस बांधायचे आपल्याला. आता पुढच्या कालावधीमध्ये सोलापूरला पाणी एकदा चालू झालं की आपल्याला नदीला पाणी किती सोडलं मला माहिती आहे. सोलापूरची पाईपलाईन पुढल्या वर्षी चालू होती, तर त्यामुळं आपल्याला आतापासूनच हातपाय हलवणं गरजेचं आहे. भीमा नदीवर आपण मोठे बॅरेजेस आपल्या पंढरपूर आणि माढ्यामध्ये चार जर बांधले आणि सीना नदीवर बॅरेजेस दोन बांधले तर कायमस्वरूपी आपल्याला दोन तीन टीएमसीचं पाणी आपल्याला या बंधाऱ्यात मिळू शकतं. आणि भविष्यकाळामध्ये आम्हाला खात्री आहे, परवाच सचिवांनी मिटिंग घेतली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मिटिंग घेतली आणि ह्या गोष्टीला सर्वे करायला त्यांनी परवानगी दिलेली आहे. मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे, भविष्य काळासाठी आतापर्यंत आपण प्रयत्न करत आलो. आपल्या इथं शिक्षणाच्या बाबतीत काही उणीव आहे. पशु महाविद्यालय आपण माढ्याला काढतो, कृषी महाविद्यालय याची मंजुरी आलेली आहे, ती आता त्या वर्षी आपलं कृषी महाविद्यालय चालू होत आहे. डी फार्मसी, बी फार्मसी ती मोठीला काढलंय, माढ्यालाही काढलंय. अनेक शिक्षणाच्या बाबतीत पुढच्या कालावधीमध्ये आपण या तालुक्यामध्ये आणखी चांगल्या सुधारणा कशा करता येतील या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. टेंभुर्णीमध्ये कॉलेज आहे, पण तिथं सायन्स कॉलेज आहे, ती सायन्स कॉलेज काढण्याचाही आमचा भविष्यकाळामध्ये प्रयत्न आहे. टेंभुर्णी अहमदनगर चार पदरी मंजूर झाला. टेंभुर्णी ते लातूर हा डी पी आर तयार आहे. ॲक्विजिशनचं काम आता लवकरच चालू होईल आणि फोर पदरी तो होणार आहे. दोन्ही कारखान्यांवर सर्व्हिस रोड घेतलेले आहे.
म्हणजे कायमस्वरूपी आपल्याला पुढच्या पन्नास वर्षामध्ये अडचण येणार नाही अशा पद्धतीचं काम आपण नियोजन केलेलं आहे. माणगाव त्या भागामधल्या लिफ्ट पद्धती आणि आता आपल्याला माहिती आहे लाईटचं आपलं काम अजितदादांनी मंत्री होते, एका झटक्यात आपले सोळा सबस्टेशन झाले, दोनशे वीसचं टेंभुर्णीला मोठं सबस्टेशन झालं, पण आता तेही कमी पडायला लागलं. त्यामुळं पडसाळी, आनंद, पेठ, वरवडे, पैते, घोडकी, वावी अशा ठिकाणी नवीन सबस्टेशन अधिक आपण नवीन ट्रान्सफॉर्मर पाच एम व्हीचे असं बसवायचं प्रपोजल दिलं आहे. मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये तोही प्रश्न आपला चांगल्या पद्धतीने विजेचा सुटेल, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा विनंती करतो, त्यावेळेला आपल्याला कमळ चिन्ह आहे, कमळ काय कुणी असेल पण आता कमळ चिन्ह आपल्याला आलेलं आहे, ते आपण स्वीकारलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी मतदान चांगल्या पद्धतीनं करा आणि आपल्या सहा तालुक्यामध्ये निंबाळकराला माढ्यातलं जास्त लीड कसं मिळेल ते पहा. एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.